आपण पाहताय Sangli News. आमदार गोपीचंद पडळकर यांची जोरदार प्रचार यंत्रणा. मोदींचे हात बळकट करण्यासाठी व भाजपला 400 पार जाण्यासाठी पडळकर जीवाचे रान करणार. सांगली, माढा, सातारा, सोलापूर या ठिकाणी आमदार गोपीचंद पडळकर यांचा चाहता वर्ग खूप मोठा आहे. त्यांनी स्वतः निवडलेल्या सर्व कार्यकर्त्यांच्या खांद्यावर या प्रचार यंत्रणाची जबाबदारी दिल्याचे दिसून येत आहे. पडळकर जे बोलतात तेच करतात, आतून आणि बाहेरून असं काही नसतं. काही भागांमध्ये स्वतः पडळकर जातीने लक्ष घालून त्या ठिकाणी मताधिक्य देण्याचा प्रयत्न करीत आहेत. सर्वसामान्यांना पद देऊन पडळकर यांनी राजकीय महत्त्व दाखवून दिले आहे. राजकारणात सर्वसामान्य लोकांना संधी दिली गेली पाहिजे या शब्दाला जागणारे असे ते एकमेव नेतृत्व असल्याचे बोलले जात आहे. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.